श्रीगोंद्यातील बाल वैज्ञानिक निघाले इस्रोला. श्रीगोंदा तालुक्यातील म्हातारपिंपरी हिरडगाव रुईखेल या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील तीन बाल वैज्ञानिक विद्यार्थ्यांची केरळ राज्यातील थुंबा शहरातील डॉक्टर विक्रम साराभाई अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो पाहण्यासाठी निवड झाली आहे. यावेळी खास विमानाने हे बालवैज्ञानिक रवाना होणार आहे. म्हातारपिंपरी येथील शाळेत इयत्ता पाचवीत शिकणारा आदिराज सुनील वाकडे, हिरडगाव येथील शाळेत इयत्ता सहावीत शिकणारे कार्तिक विठ्ठल दरेकर, तर रुईखेल येथील शाळेत इयत्ता सातवीत शिकणारी श्रेया रामदास बोंबले ह्या बालवैज्ञानिकांची निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना शिक्षक ज्ञानदेव रायकर, विठ्ठल शिंदे, जयराम खोसे, प्रमिला इथापे, संतोष आंबेकर, रामदास बोंबले यांचे मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थ्यांचे गट विकास अधिकारी राणी फराटे, गट शिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र, शिक्षण विस्तार अधिकारी सीताराम भुजबळ, निळकंठ बोरुडे, केंद्रप्रमुख हनुमंत भूकन, दत्तात्रय कडूस आणि माणिक आढाव यांनी अभिनंदन केले. यात आईवडिलांची झुंज, सात पत्र्यांचे घर असलेल्या विठ्ठल दरेकर व त्यांची पत्नी यांनी कार्तिकीच्या शिक्षणासाठी जीवाचे रान करीत असून कार्तिकीची बुद्धिमत्ता पाहून शिक्षकांनी कार्तिकीवर फोकस केला आहे. कार्तिकीला शास्त्रज्ञ करण्यासाठी आईवडिलांनी नियोजन केले. अशा ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षकाला आज फळ आल्याचे सर्वत्र बोललं जात आहे. जनजागर मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.